बायकोना पोटना बोलणी तुमले रागू ना, तुम्ही का बुरा म्हैसना पोटना?
हा नाही का मग? पुरा सपोर्टला म्हणू नको, आम्ही आम्ही मायला पोटला पोटला
मा तुम्ही तुमनी माय ना, कारण तुमनी माय बी कोणीतरी बायको होई.
बरं कोणी बायको होई भाऊ, आमली माय आमला बापली बायको
हा तुमनी माय तुमना बापनी बायकोना पोटना.
बायको आम्ही असले
तुम्ही बाई ना चिपीना तुले मारावणे आणावणी सला आलाय आलाय माट टाकसू काय तुम्ही मायनी साली बायकोनी दात साली कानानी बा मारी लाज पटणी तेल बघत फुक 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 फुक.
काय करतो
आधी
ओ मार नको ना, ए पोरं सांगा रे, मार नको ना. ओ बाबा हाय सांगा रे, ओ पोरं सांगा रे, ओ मार मारा ना रे, सांगा रे, सांगा रे, सांगा रे. अ, नका रे, नका रे, सांगा रे. अ, बोला रे, बोला ना रे. मार नको म्हणा, मार
काय म्हणा नाव तेरे नाम अरे आधी ये.
माराव नाही ना.
काय मारू तुले मारा ना पहिले एवढी थय थय करत फिरायली तू. का तुला म्हणा लगीन कितला वर्ष जायचो?
बारा न बारा बत्तीस वर्ष.
बारा न बारा. तुम्ही मायनी पाहिजे कोणती नाही शाळा बिळा शिकली होती का नाही?
मन बापनी टाकत मन मान काट टाक.
हा तुन बाप काय काय होत
शाळा मनावर टाक होत.
तुन माय का काढले?
घरमा काम धंदा करायला कोण नाही राही म्हणून मला लई ये घर.
बिचारा तुन बाप चांगला होता, गच्ची ऐकू कधी टाकत होती पण तुन माय काट टाके शाळा माय नाव
हा काय रे? मग असं म्हणणं.
का हो?
हा
तुला म्हणा लगिनले दहा बारा वर्ष विग्यात जाय का तुले पोर सोर कोणात नाही मग तो देवीतला रिकामा कामे करत नाही त्यांना मग आपली भानगड लागत टटाळाक टटाळाक टटाळाक.
हा ते का आपला हात नाही का? देव नाही देव ना आपण देव.
तुला सांगितलेस बट गाव मला नाव टिराना कोणी निपुत्रा म्हणत कोणी दुवाड म्हणत.
हम्म.
संध्याकाळपर्यंत तुम्ही मला पोर नाही तर पोरगा दिना ठीक, नाही तर तुला छातीवर दुसरी बायको.
हो मन माय बाबा कोंबडी बिमडी समजी झाला मला. हा ती कोंबडी दिवसभर चरस, तिला एक टोपला खायला संध्याकाळी डाली, ती सुद्धा संध्याकाळशी अंड देत नाही. आणि मी एवढी मोठी बाई तुला संध्याकाळी शिकवतोय पोर तर पोऱ्या दे भो.
दहा वरीच जाय ना डाली राहणं तुले का लोसंती नाही का बाई ना डाल करण्याची चढावी घ्या मला.
काय करा ना मग.
चालू मी बायको करायले.
आज ना करणं तुझ्या कोणते?
नाही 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 मी बायको करसो तिले पोरं सोर पैदा करसो.
अरे प्रेम भाऊ बाई, काय त्या पोरला त्रास दिला रे?
घर मग कस काय घुसणार
अरे तू मला मित्र आहे, गली तरी जायला तुझून आवाज ना म्हणून तर काय मग गोष्ट.
आता लोकेच ना घर दुकानात काय मी करत चालला तुम्ही?
अरे तुम्ही भानगड झालेला शाळा माणूस येणार आहे,
काय नाही रे मला पोरे सोरे होतात नाही ते सांगी राहू तिले
बारावरी जाणार पोरे सोरे होतातच नाही.
नाही ना.
अरे बापरे प्रेम भाऊ म्हणून नाराज आहे का?
हा मग यार हा
तुले पोरे पाहिजेत का? हा बालिका रोज देशील.
तर चला रे वाकड वाकड चला ना बडगड्यातून.
अरे मी काय?
बाई नाही का म्हैस लागली चालाले. आहे देख चाललो मी बायको कराले.
आता नका करू ना.
आजच करतो ना.
जीवन भर साथ तुना भुली नको जायजो जना. जीवन भर साथ तुना भुली नको जायजो जना. तू म्हण नाही भुलाव मी सजनी हौशी वादा म्हणा.
हम्म.
तू म्हण म्हण.
हा मी म्हणू आकाडी लाव सजनी तुले काही नाही वादा मना, मरी जाय तू शिलगी जाय ना छेटी जाय तू मरी जाय ना.
हा. राजा तू तू मना राजा रे अन मी मी तुनी राणी.
उपडाल गया तो राजा. बाई नाडी पोरं जोर होईना राजा राणी कराय का
एवढा माय पावर मा बोल रहा तू. अरे तुला घरमाना ठिकाणा ना ठकाना तुला कोण बायको दी? मोठ्या घरचा पोकळ वासा वारा जाई बसा बसा काय तुला बा
बाई ना बसा बसा कराय नी.
आय देख तुले.
तुम बाप काय लोसन दिलं का मला लगीन मा एवढा मोठा बोका ना दिन त्याला मी पाडी तापाडी तापाडी बोक पडी गे.
ऐ, एवढा बोल रहा ना अख्खा फिरी देस तरी तुला कोणी बायको द्यावा नाही. अरे तू नावनी गाड बांधस.
नावने गाड बांध आईले तू नाव ना गटुड बांध.
आय देख. हा बोल. आय देख.
आहे तर कवडा तर पेटान का.
अरे बाई रे तुम्हाला पाय पडाली शी.
अरे उपडा तर ती मला भाऊ पण काय पाहिजे उपाडा काम नाही का झाला.
हा कंपनीला चहा पाठवा.
आता मरणार रे.
राम राम भाऊ, काय भांडा लागेल दादा?
बोल नको झाला.
काय आहे?
एकच पॅट मग दाते पाटला तिने बाय ना पोचली ना दोन पायऱ्या आई बाई संगे पडशेले चाला मी दोन माय उठे सुटे मन बाप्पा एक करिल्या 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 रंग करली रे
अरे जाय काय? अरे जाय काय? काय भांडणं चालू आहे? अरे जाय काय भाऊ? कोण चांगले होते तर करतील.
हा ना, का बरं सरदा वगैरे?
चला बरोबरी ना आपण मित्र संगे मागे आपलं लग्न जाय.
हा हा दोन तीन
तुला कितला पोर रे? तुला रे तुले रे आडी अ तुम्ही माय ना जंगली डुक्कर तुम्ही आडीच कस काय रे?
अडीच. काय आहे? अजून कोर्टात तयार होईल राहणार रे.
वय नसाला हो मला लगीन करते यार दुसरं.
काय नाही भाऊ.
म्हणजे पोऱ्या सोऱ्या होतात आणि दुसरं लगीन करायला तुला भाऊ म्हणले फिकर करू नको.
हा
तो आपल्याला तुळशी आहे ना तर गोर जोड्या सोरी जोड्याने काम करत त्याला बोला फटकन तुम्ही काम करते.
हा चला त्यान घर आई उन त्यान घर
हो काका ना बाई आमले पयाला राहणार जागा सोडत नाही तू.
बोला.
हो नथुरेशी
राम राम.
राम राम.
काय म्हणता आजकाल?
ते आपले प्रेम कुमार आहेत ना, त्यांना मुलबाळ होत नाही म्हणून त्यांना दुसरं लग्न करायचंय.
हो.
एखादी मुलगी वगैरे कुठे आहे का?
अहो आपलं कामच ते.
हा हा
घर जोडे म्हणजे मुलींचा बायोडाटा आपल्याकडे, मुलांचा बायोडाटा आपल्याकडे असतो.
गेले
राम राम.
बरं आहे का?
बरे.
पोरं सोर?
चांगले आहेत.
बाल बच्चा?
मजा आहेत.
लेकर बाळ?
पोरं सर्व बाळ बच्चे लेकरं बाळ सर्व एकच आहे ना.
मी आहे पोरगा.
तू ये का?
हा.
चांगला आहे पोरगा.
हा, पोरगी देत ना मग चांगली.
चांगली पोरगी आहे ना.
कोठे?
भाग्यवान आहे तू.
हा.
तो निमगुंडा खंडू चित्ते नाही का, त्याच्या दोन बहिणी आहेत.
बाई ना तो चहा नाही हॉटेलवर पटेल असतो रे.
हा हा बरोबर आहे का?
तो गडी तो गडी गडी चहा पिसतो.
हा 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 तोच.
हा, त्या दोन बहिणी आहे.
हा, दोन बहिणी आहेत.
बापरे, दोन्ही दिटा काय का रे?
अरे एकच कर रे, दोन्ही कथा करी चालणार आहे.
हा, एक का होणार हो.
हा चला.
त्याला मग त्यान कर. हा, येऊन त्यान कर.
बहीण पाय सुद्धा उकलेल नाही मी अजून.
मी जल्लाद गाडी मा बटेल रास मन गावलं की जास.
मी बोलावं त्याले. हो चित्ते,
राम राम.
राम राम.
कुणाकडे गंगावर आलीस?
तुमच्याकडे.
माझ्याकडे काय काम काढलं या?
अहो तुम्ही मला धुळ्याला भेटले आणि मला म्हणाले ईशी साहेब माझ्या दोन बहिणी आहेत, त्यांच्यासाठी स्थळ बघा.
बर. इशी मुलगा जर चांगला राहिला देण्यास काही हरकत नाही.
हा. अहो मुलगा चांगला आहे, देखना धावना आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे एस टी महामंडळ मध्ये नोकरी करतोय.
नोकरीला आहे मुलगा, इथं आलेला आहे.
हा. मग हा काय?
कुठे? हो तुम्ही वा वा, काही नोकरीला आहेत का नाही का?
बापरे, एस टी मा ड्रायव्हर आहे भो.
हा. ड्रायव्हर आहे.
मग बाय ना जुनाट गाडी ती दिले झाली मनपा आणि रूट पी जुनाट ती दिले.
वा वा वा. कस काय रे? कसं?
निस्ता कटाच्या रस्तावर बाय ना गेर टाकी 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 ते वरलं गेर ना बोंड बी तुटी जायले.
हा. असं.
निस्ता दंडावर बागा राहणार ते.
बरोबर, काय हरकत नाही. बघा, मला दोन बहिणी आहेत, त्याच्यातून एक बाईला मी बोलून घेतो.
हा,
तुम्हाला पसंत आली तर करा, नाही दुसरीला लगेच बोलून गेला.
दोन आहेत का?
हा, बरोबर आहे.
एक एक बाला मग दोन्ही तरी की आता मी फाफडायचा असो ना.
काय फापडू नका, एकालाच बोलवतोय मी.
हा बोला.
बाई.